नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये आज मध्यरात्रीला तसंच पुढील 24 तासामध्ये म्हणजे 16 जुलै रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्रीला आणि पुढील 24 तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीला जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस मध्यरात्रीला बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी पहाटेच्या दरम्यान जोर वाढत आहे. अतिवृष्टी सदृश पाऊस सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवलीच्या बऱ्याच परिसरामध्ये जबरदस्त जोर वाढत आहे. तसेच दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघितलं तर जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील 24 तासामध्ये 16 जुलै रोजी बघायला मिळू शकते. रत्नागिरीकडे देखील पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारच्या वातावरणामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, रत्नागिरीमध्ये मध्यरात्रीला जर बघितलं तर मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नेरवा, मुलगुंड, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये, तसेच माखजन, कोयना, पाटण या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये जर बघितलं तर दुपारच्या वातावरणामध्ये जोर कमी आहे, मात्र पावसाचा जोर वाढत आहे. या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता गुहागर, खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघरच्या बऱ्याच परिसरामध्ये. आज मध्यरात्रीला या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. मध्यरात्रीला या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन, तसेच रोहा, काशीद, नागोठाणा या सर्व काही परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी आज मध्यरात्रीला पावसाचा जोर कमी आहे. आणि पुढील 24 तासामध्ये जर बघितलं तर सकाळच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान आणि पुढील 24 तासामध्ये रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता रायगड जिल्ह्यामध्ये आहे. मुंबईकडे देखील पुढील 24 तासामध्ये म्हणजे 16 जुलैच्या सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील आणि दिवसभर बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतोय. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये रात्रीच्या दरम्यान जोर जास्त आहे. तसेच आज मध्यरात्रीला जर बघितलं तर जोर कमी आहे. पुढील 24 तासामध्ये सकाळच्या दरम्यान देखील आणि दुपारच्या दरम्यान देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पालघरच्या बऱ्याच परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतरच्या वातावरणामध्ये देखील जबरदस्त जोरदार पाऊस काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर नाशिक जिल्ह्याकडे जास्त आहे पुढील 24 तासामध्ये काही भागांमध्ये. दुपारच्या वातावरणामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतो नाशिकमध्ये.
सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, कळवण हा जो काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच मालेगाव, सौदाने, मनमाड, कुसमाडी, पाटोदा, येवला, लासलगाव हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. पाऊस जोर नाशिककडे पुढील 24 तासामध्ये जास्त वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस सापुतारा, वणी, निफाड, नाशिक तसंच या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, सिन्नरकडे जर बघितलं तर सिन्नरकडे बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. सिन्नरकडे जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. तसेच अहिल्यादेवी नगरकडे जर बघितलं तर अहिल्यादेवी नगरमध्ये पुढील 24 तासामध्ये आज मध्यरात्रीला पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतोय, जोर कमी आहे. मात्र या ठिकाणी सकाळच्या दरम्यान मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहुरी, गोडेगाव, बगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काळा, जामखेड या परिसरामध्ये बघायला मिळू शकते. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जर बघितलं अहिल्यादेवीनगरकडे तर बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी, मात्र रात्रीच्या दरम्यान अहिल्यादेवीनगरच्या उत्तर भागाकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगावकडे पावसाचा जोर वाढत आहे. पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील 24 तासामध्ये तर पुणे जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते पुणे जिल्ह्यामध्ये. तसंच पुढील 24 तासामध्ये जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये पुणे आणि रात्रीच्या वातावरणामध्ये पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे सासवड, लोणंद, फलटण, बारामती आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर मात्र साताराकडे जास्त राहील पुढील 24 तासामध्ये. रात्रीच्या वातावरणामध्ये रात्री वातावरणामध्ये बदल होत आहे. या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये 16 जुलैच्या रात्रीच्या दरम्यान साताराकडे जोर जास्त आहे. आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता कमीच आहे, मात्र पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर आणि रात्रीच्या वातावरणामध्ये जोर वाढत आहे साताराकडे. सोलापूरमध्ये जर बघितलं तर इनामपूर, खंडाळा, पुसद, सांगोले, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट बऱ्याच परिसरामध्ये या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर जास्त वाढत आहे सायंकाळी आणि रात्रीच्या दरम्यान. आज मध्यरात्रीला मात्र सोलापूरकडे हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आज मध्यरात्री सांगली, कोल्हापूरकडे देखील जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. तसेच पहाटेच्या दरम्यान देखील बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता सांगली, कोल्हापूरकडे आहे. मात्र कोल्हापूर आणि सांगलीच्या बऱ्याच परिसरामध्ये जबरदस्त जोर वाढत असून अतिवृष्टी सदृश्य पाऊस पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सांगली, कोल्हापूरच्या बऱ्याच परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुचिना, गजबिटा, मायणी तसेच कोडाली, कुणी, इस्लामपूर, राधानगरी, गगनबावडा, कोकरूड, मलकापूर सर्वत्र जबरदस्त जोरदार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील सांगली, कोल्हापूरमध्ये बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील 24 तासाचे वातावरण आज मध्यरात्री जर बघितलं तर मध्यरात्रीला देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी, जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच छत्रपती संभाजीनगर पुढील 24 तासामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी सकाळच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आहे आणि जोर वाढत आहे दुपारनंतरच्या वातावरणामध्ये. दुपारनंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस, गंगापूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर धरण क्षेत्राकडे अतिमुसळधार पाऊस.
जालना जिल्ह्यामध्ये देखील पुढील 24 तासामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. रात्रीच्या दरम्यान अतिवृष्टी सदृश्य पाऊस रात्रीच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पाऊस राहील. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, याच ठिकाणी मध्यरात्रीला जर बघितलं छत्रपती संभाजीनगर, जालनामध्ये तर मध्यरात्रीला देखील हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये तर या ठिकाणी पावसाचा जोर पुढील 24 तासामध्ये वाढत आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बीड जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पाऊस, बीड, गेवराई, माजलगाव जवळपास संपूर्ण परिसरामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर वाढत आहे. जोरदार पाऊस होण्याची शक्यता बीड जिल्ह्याकडे आहे. जास्त जोर राहील बीड जिल्ह्यामध्ये. तसंच धाराशिवकडे जर बघितलं तर धाराशिवमध्ये पुढील 24 तासामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर कमी आहे धाराशिवमध्ये. मध्यरात्रीला देखील जोर कमी आहे. मात्र पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान. आणि लातूरकडे जर बघितलं तर लातूरमध्ये या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये आज मध्यरात्रीला पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा राहील. भाग बदलत जोरदार पाऊस देखील लातूरमध्ये बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीला जोर थोडा जास्त आहे लातूरकडे. तसेच पुढील 24 तासामध्ये जोरदार पाऊस दुपारच्या दरम्यान लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर नांदेड, वाघाळा आणि परभणीच्या बऱ्याच परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोरदार पाऊस दुपारच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकतोय. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस परभणी आणि नांदेड वाघाळाच्या काही परिसरामध्ये आणि हिंगोलीकडे देखील बऱ्याच परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर हिंगोली, नांदेड, वाघाळा, परभणी बऱ्याच परिसरामध्ये मुसळधार पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतोय. नांदेड, वाघाळा, परभणी, हिंगोलीच्या बऱ्याच परिसरामध्ये तसंच लातूरच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी मध्यरात्रीला नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. भाग बदलत जोरदार पाऊस. आणि पुढील 24 तासामध्ये जर बघितलं तर पुढील 24 तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. मात्र दुपारच्या दरम्यान हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, धोतीवाडा, कोंडाली, काटोल, नरखेड या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. तसेच या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान देखील पावसाचा जोर वाढत आहे. जोरदार पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान 16 जुलैच्या सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस होण्याची शक्यता भंडारा जिल्ह्याकडे आहे. आज मध्यरात्रीला भंडारा जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही. मात्र दुपारनंतरचे जे वातावरण आहे 16 जुलैचे या ठिकाणी भंडारा जिल्ह्याकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. गोंदियाकडे देखील जोरदार पावसाची शक्यता 16 जुलैच्या दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यानच्या वातावरणामध्ये गोंदियामध्ये आज मध्यरात्रीला जर बघितलं तर मध्यरात्रीला देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता गोंदियामध्ये गोंदिया, भंडारा या ठिकाणी बघायला मिळू शकते. तसंच नागपूरकडे देखील आज मध्यरात्रीचे वातावरण जोरदार आहे. गडचिरोलीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज मध्यरात्रीला बघायला मिळू शकत आहे गडचिरोलीमध्ये. तर पुढील 24 तासाचे वातावरण सकाळच्या वातावरणामध्ये जोर कमी आहे.
तर गडचिरोलीकडे दुपारनंतरचे वातावरण जोर वाढत आहे. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड सर्वत्र या परिसरामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. चंद्रपूरकडे जर बघितलं पुढील 24 तासामध्ये तर चंद्रपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता असून जोरदार पाऊस देखील दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 16 जुलै रोजी. आज मध्यरात्रीचे वातावरण जर बघितले चंद्रपूर जिल्ह्याचे मध्यरात्रीच्या वातावरणामध्ये आज पावसाची शक्यता कमी आहे. मात्र आज मध्यरात्री जबरदस्त जोरदार पाऊस यवतमाळ जिल्ह्यामध्ये रुई, दिग्रस, वानेर, यवतमाळ, वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये आपल्याला जोरदार पाऊस यवतमाळ वर्धामध्ये आज मध्यरात्रीला बघायला मिळू शकतोय. पुढील 24 तासाचे वातावरण जर बघितले तर वर्धा जिल्ह्याकडे जोरदार पाऊस दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकते आणि यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. अमरावतीकडे जर बघितलं अमरावती आणि अकोलामध्ये तर पुढील 24 तासामध्ये 16 जुलैच्या वातावरणामध्ये अकोला अमरावतीच्या बऱ्याच परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. अकोलाकडे अमरावतीपेक्षाही जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आज मध्यरात्रीचे जर वातावरण बघितले तर मध्यरात्रीच्या वातावरणामध्ये देखील अकोला अमरावतीच्या बऱ्याच परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस मध्यरात्रीला बघायला मिळू शकते, जोर जास्तच आहे. वाशिममध्ये देखील मध्यरात्रीला जोरदार पाऊस वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेठ, कारंजा, खेडा, रिठाड, रिसोड जोरदार पाऊस होण्याची शक्यता मध्यरात्रीला आहे. पुढील 24 तासामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. बुलढाणाकडे जर बघितलं तर जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. आज मध्यरात्रीला बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच खानदेशामध्ये जर बघितलं तर सायंकाळच्या या ठिकाणी दुपारनंतरचे वातावरण जे आहे पुढील 24 तासाचे तर अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पाऊस या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पाऊस बघायला मिळू शकतोय रात्रीच्या दरम्यान पुढील 24 तासामध्ये. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला जर बघितलं मध्यरात्रीच्या वातावरणात हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, मात्र सकाळच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार पाऊस जळगाव जिल्ह्यामध्ये 16 जुलैला बघायला मिळू शकतो. धुळे जिल्ह्याकडे देखील आणि नंदुरबारच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये सकाळचे वातावरण जे आहे या ठिकाणी जोरदार पाऊस धुळे नंदुरबारच्या बऱ्याच परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आज मध्यरात्रीला जर बघितलं तर नंदुरबारकडे हलक्या मध्यम सरी, धुळे जिल्ह्याकडे जोर कमी आहे. पुढील 24 तासामध्ये सकाळचे वातावरण जोरदार पाऊस धुळे नंदुरबारकडे बघायला मिळू शकते. तसेच दुपारनंतरच्या वातावरणामध्ये देखील धुळे नंदुरबारच्या बऱ्याच परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. धुळेमध्ये या ठिकाणी जोर जास्त राहील. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदेकडा तसंच नंदुरबारच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कुवा, करणी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र या परिसरामध्ये पुढील 24 तासामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.